हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे 2 दिवसाचे, हे बुधवारचं रुटीन आहे. तर हे अर्धवटच शूट झालेलं आहे ताईंनो. तर त्या दिवशी ना जास्त फोन स्विच ऑफ होत होता, फोन जास्त ताईंनो बंद होत होता, म्हणून याच्या पुढचा मला व्हिडिओ काढायला जमलं नाही, त्यासाठी क्षमा असावी. तर तुम्हाला मी हे 2 दिवसाचं आहे, तर हे सोमवारचं आहे आणि मंगळवारचं पण आहे बघा व्हिडिओ. तर मंगळवारचं पूर्णपणे शूट केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. आणि हे सुकटची भाजी, सुकटची चटणी आणि बोंबील बटाट्याचं कालवण, भात, चपाती असा मेनू होता सोमवारचा. थोडक्यात शूट झालेला आहे. आणि हे बघू शकताय, हे सर्व संध्याकाळचं आहे, सॉरी बुधवार, तर कालचं मंगळवारचं आहे, तर संध्याकाळचं आहे. तर भांडे वगैरे घासून झालेले आहे, चाय वगैरे झाला आहे, भांडे वगैरे घासून झाले. तर इथं ना तांदूळ काढलेले आहे साफ करायला आणि उडदाची डाळ साफ करून कुकरमध्ये घातलेले आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये उडदाची आमटीच दिसत असेल तर हो, जास्त ती घरामध्ये बनते. जेव्हा काय आवडीची आमटी वगैरे काही नसेल किंवा काही कालवण आलं नसेल तर मग उडदाची आमटी ही बनली जाते आणि छानही लागते, टेस्टी लागते. तर इथं भात घातलेला आहे आणि तुम्हाला एक छोटीशी मी माहिती सांगणार आहे लेडीज स्पेशल. तर व्हिडिओचं पुढचं सांगत नाही. तुम्ही म्हणता हातात ताई बांगड्या नाही घातल्या, तर हो, हाताला बसला होता चटका, तर त्याच्यामुळं ना बांगडी खूप लागत होती काम करता वेळेस, मग मी बांगडी काढून ठेवली. पुढं तुम्हाला दाखवते चटका बसलेला. आणि काही छोटीशी माहिती सांगणार आहे लेडीज स्पेशल, ते सुद्धा सांगते. तर इथं मी ना भात घातला आहे ताईंनो. जे आपल्या लेडीजला प्रॉब्लेम असतो बघा, भरपूर महिलांना हा प्रॉब्लेम होतो, जे व्हाईट डिस्चार्ज असतात, व्हाईट डिस्चार्ज बोलतो आपण, तर प्रत्येकीलाच माहीत असतं व्हाईट डिस्चार्ज म्हणजे काय. तर ते जेव्हा जास्त प्रमाणात आपल्याला प्रॉब्लेम होतो त्यावेळेस आपण जर दवाखाना पटकन म्हणजे अवेलेबल नाही होत, त्यावेळेस लेडीज डॉक्टर आपल्याला पटकन भेटत नाही किंवा जेंट्स डॉक्टरकडे गेलो आपल्याला पटकन आराम होत नाही. तर इथं तुम्हाला फ्रीज दाखवते, फ्रीज खराब दिसन तर ताईनं थोडक्यात फ्रीज खराब झालं, फ्रीजची गॅस गेली, काय झालं माहीत नाही. ते भाऊ येऊन गेले, खोलून गेले, ते संध्याकाळी येतो म्हणले, त्यामुळं फ्रीज असा दिसत आहे. तर ते तुम्हाला सांगते. तर इथं भात घातला आहे बघा. तर व्हाईट डिस्चार्जचा भरपूर महिलांना प्रॉब्लेम असतो.
तर मी थोडक्यात माहिती सांगितली, जे मला माहीत आहे ते. मलाही कधी कधी असा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं ना मी तुम्हाला सांगत आहे. तर इथं भात घातलेला आहे. तर भातात आहे ना ज्या जर तुम्हाला घरगुतीप्रमाणे घरगुती पद्धतीने म्हणजे हे करायचं असेल, काय बोलतात त्याला, ट्रीटमेंट आपली करायची असेल तर तुम्ही ते सुद्धा करून बघू शकता. काही काहींना आराम येतो. तर भात घातला आहे, भातात पाणी थोडं जास्त घालायचं, एक ग्लास एवढं पाणी जास्तच घालायचं, 1 ते 1.5 ग्लास एवढं, जेवढं नेहमीच्या भातात घालतं तेवढं. आणि बघा भात छान उकळला का ना, आपण भात चांगला उकळला तांदूळ का आपण ना ते पाणी गाळून घ्यायचं ग्लासामध्ये आणि थंड झाल्यावर, कोमट गरम थंड झाल्यावर त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून, साखर नाही घातली तरी हरकत नाही, साखर घालून आहे ना आपण ते पिऊन घ्यायचं. ह्याने लवकर आराम पडतो. जास्तीत जास्त जर त्रास होत असेल, जास्त डिस्चार्ज जात असेल, आपल्याला दवाखान्यात जायची गरज आहे. पण हे तर ही एक मी थोडक्यात तुम्हाला घरगुती पद्धत सांगितलेली आहे. जर तुम्हाला डिटेलमध्ये ही पद्धत काय, कशी, किती वेळेस ते कसा आराम येतो ते जर जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच पुरेपूर तुम्हाला ह्या व्हिडिओचा पूर्णपणे सविस्तरपणे व्हिडिओ बनवून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर मी तर थोडक्यात सांगितलेलं आहे ताईंनो, तर नक्कीच फरक जाणवतो. मी स्वतः म्हणजे पिते हे पाणी आणि असं नाही की आपल्याला काही असे प्रॉब्लेम असल्यावरच आपण पिऊ शकतो. आपण हे पाणी खूप म्हणजे चांगलं पाणी असतं आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी पण भाताचं पाणी. तर आपण लहान मुलांनाही पाणी देऊ शकतो. बघा लहान मुलांना 6 महिन्याच्या पुढच्या मुलांना तांदळाचं पाणी, डाळीचं पाणी आपण देतो. त्याचप्रमाणे हे पाणी आपण लहान मुलांना देऊ शकतो. किंवा आपण जर तब्येत वगैरे ठीक नसेल, अशक्तपणा वगैरे येत असेल तेव्हाही आपण पाणी हे पिऊ शकतो. आणि मला तर खूप म्हणजे आवडतं हे. ज्यावेळेस आठवण ना की नाही आज हे पाणी पिलं पाहिजे, त्यावेळेस मी आवर्जून भातात जास्त पाणी घालते आणि पाणी काढून मग साखर, थोडीशी साखर टाकून थंड झाल्यावर पिऊन घेते. खूप छान वाटतं ना. असा काय प्रॉब्लेम असेल तर नक्कीच अजून एक माझ्याकडं घरगुती उपाय आहे. तर जास्तीत जास्त आपण घरगुती उपाय पण फॉलो करायचा, दवाखान्यावर पूर्णपणे अवलंबून राहायचं नाही. कधी कुठल्या गोष्टीने आपल्याला आराम येईल ते आपल्याला सांगता येत नाही, म्हणून दोन्ही पण करायचं असतं, घरगुती पण आणि दवाखाना पण. तर हे मी थोडक्यात लेडीज स्पेशलसाठी आज सांगितलेलं आहे. ज्या कोणत्या लेडीजला असा काही प्रॉब्लेम होत असेल व्हाईट डिस्चार्जचा, त्यांनी नक्कीच ही जी पद्धत सांगितली, हा उपाय सांगितला एक थोडक्यात, या उपायाने कोणाचंही नुकसान किंवा कोणाला इजा किंवा कोणाचाही काही प्रॉब्लेम होणार नाही. जे तांदळाचं पाणी आहे, जे आपण नॉर्मली पाणी पितो त्याचप्रमाणे हे काही प्रॉब्लेम मला असं कोणाला असं वाटतं काही प्रॉब्लेम आहे, काही प्रॉब्लेम होत नाही. जर तुम्हाला काही म्हणजे पोटाचं काही असं काही प्रॉब्लेम नसेल तर तरी पण तुम्ही पिऊ शकता आणि असेल तरी पण पिऊ शकता. तुम्हाला एका दिवसातच फरक लगेच जाणवतो ह्या पाण्याने. नक्कीच आवडला व्हिडिओ आजचा तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा जर मी काहीतरी चुकले असेल किंवा काहीतरी चुकीचं बोलले असेल तर क्षमा असावी, पण मला कमेंट करून सांगा तुम्ही. सॉरी ताईंना फोन म्हणत होते, कमेंट करून सांगा की ताई तू बरोबर बोललीस किंवा चुकीचं बोलले. राग अजिबात येऊ देणार नाही, कारण की आपल्या मैत्रिणींना काहीतरी चांगला सल्ला द्यायचं हे माझं काम आहे. जे मला माहीत आहे ते मी नक्कीच प्रयत्न करत असते. तुम्ही माझ्या व्हिडिओतून बघत असता, मी प्रयत्न माझे चालू असतात. प्रत्येकासमोरच्याला पण त्या गोष्टीचा म्हणजे उपयोग होईल असं. चला तर भेटूया.